एक मराठा, एक मराठा. आता आपल्या सोबत रघुनाथ पांडोजी शिंदे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, बरोबर. आता बघा, हे तरुण मराठे आहेत, तरुणच म्हणावं लागेल कारण आज कित्येक मराठे तरुण असताना सुद्धा घरामध्ये बसलेले आहेत. त्या सर्वांसाठी एक उदाहरण आहे. आज यांचं काय जातंय मला सांगा, ह्या पिढीचं काय जातंय, पण ही पिढी सुद्धा आज रस्त्यावर आहे मराठ्यांसाठी. लक्षात घ्या ही गोष्ट. आज ह्या वयात सुद्धा जवळपास सत्तरी पंच्याहत्तरीचं हे वय. मी रघुनाथ पांडुजी शिंदे, शिंदे साहेब, ठाण्यामध्ये तुमचं स्वागत आहे.
मला बोलू द्या.
हा, खरं तर मराठा समाज हा आजवर मातीसाठी लढलेला आहे आणि जातीसाठी सुद्धा आज पहिल्यांदा लढतोय. हे मराठे बाहेर पडलेत, मराठा सदन नाहीये, मी वारंवार सांगतो, प्रत्येक मराठा सदन नाहीये. आज तुमची काय भावना आहे? आज मुंबईपर्यंत या वयात सुद्धा तुम्हाला यावं वाटतं, मनोज जरांगे दादांच्या पाठीशी तुम्हाला उभं राहावं वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
अहो, आरक्षण पाहिजे.
आपल्या
काय कि- किती लेकरं शिकून आमचे बेकार आहेत. आता बाई तीन पोरं काय कर हा.
तीन मुलं शिकून बेकार आहेत, नोकऱ्यांमध्ये आरक्षण नाही, शिक्षणासाठी लाखोंचा खर्च करावा लागतो, हा लाखा लाखांच्या फ्या भराव्या लागतात.
नाही, काही करतो पण काय करतो
आपली तेवढी कमाई आहे?
नाही तर काय करतो?
सोयाबीनला काय भाव आहे? हा
सोया सोयाबीनला चार हजार,
हा सोयाबीनला चार हजाराचा भाव, चार हजाराचा भाव कळला?
आणि आम्हाला उसाला तीन अडीच हजार मिळतो.
उसाला अडीच हजार. विचार करा, सोयाबीनला चार हजारचा भाव, सोपं करून सांगतो, चार हजारचा भाव म्हणजे चाळीस रुपये किलोनी सोयाबीन जातं. एक आता विचार करा, चार हजाराच्या भावाने त्या बियाचा भाव विचार ना, बियाचा एकशे सहा रुपये, एकशे दहा रुपये किलोनी बियाणे सोयाबीनचं. किती कशी पिशवी मिळते सोयाबीनची?
आम्हाला साडेतीन साडेतीन हजार रुपयाला पिशवी मिळते. चोवीस किलो फक्त.
चोवीस. आणि त्यात सुद्धा त्यात सुद्धा नकली बियाणे मिळतं. बरं, एवढ्या सगळ्या कष्टातून ते पीक पिकवलं, त्याला भाव मिळत नाही. चार हजाराच्या भावाने या शेतकऱ्यांनी काय जीव द्यावा?
एकरी चार ते पाच क्विंटल होतं फक्त खाली.
आणि फक्त बरं, आपल्या काही जमिनी एकरा एकरांच्या नाही, आपण काय बहुभूमालक नाही. आता ह्या अशा शेतकऱ्यांना, अशा मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर मग कुणाला द्यायचं? आम्हाला राजकीय आरक्षण नको, आम्हाला सामाजिक, शैक्षणिक आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये जिथे जिथे आरक्षण असेल तिथे तिथे. आम्हाला राजकीय आरक्षण नको, आम्हाला नाही पाहिजे तुमचं राजकारण. आरक्षण कुणीही द्यावं, पण आम्हाला आरक्षण द्यावं. आरक्षण घेतल्याशिवाय मराठा मुंबईतून हटणार नाही. मनोज दादा तुम आगे बढो, मनोज दादा तुम आगे बढो. एक मराठा, एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे रक्ता रक्तात भिनलं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
सकल मराठा समाज वतीच्या
कुठे रे बोला, बोला.
सकल मराठा समाजाच्या वतीने आयोजित करतो मी त्या हदगावच्या ताफ्यासंग निघालेला हा अंकुश माने धानोरकरच्या वाशीने नांदेडकर कर्मचारी हा यांना आम्हाला भरपूर सुविधा लाभलेली आहे. तरीही तरी त्यांचा आभार मानतो की
काय नाव नाव काय जे नाव घेतलं तुम्ही आता? धानोरकर,
अंकुश आनंदराव माने
धानोरकर त्यांना सुद्धा आभार. त्यांनी जर मराठ्यांची सोय केली असेल त्यांना सुद्धा आभार.
आभार. तरी मित्रांनो, मी अशा सोयीनं आलेलो आहो, तरीही एका महिन्याचा किराणा आणलेला आहे. तोपर्यंत आरक्षण सरकार आपल्याला देत नाही तोपर्यंत जागा करण्याची शक्यता या सरकारला झोपातलं उठवण्याची ताकद आहे.
अरे वा,
हम तुम्हारे साथ हैं.
हदगावचे नांदेडवरून आलेले मराठे ते पावसाने भिजतायत, पावसाने अंगावर काटा दिसतोय का तुम्हाला?
पाऊस
पावसाने थरथरणारे मराठे, हा थरथर आली अंगात, भिजले कधीपासून असतील.
केला का पाणी?
हा काय भावना आहेत तुमच्या?
काय नाही, फक्त आरक्षण हवंय.
आरक्षण मिळालं पाहिजे,
माझं वय आता तीसच्या आसपास आहे. माझा मुलगा चार वर्षाचा आहे. तर त्यांना आता शिकवून जर लाखोंनी जर फी भरायची असेल फी भरायची असेल तर मी या वयात एवढं काम करून भरू शकणार आहे का?
फी भरायची असेल
दीड दीड दोन दोन चार चार लाख रुपये भरून जर मी भरू शकत नाही.
लाख भरू शकत नाही.
मी गाडी चालवतो,
आज आमच्या मुलांनी टक्के जरी पाडले तरी त्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय त्यांच्या ऍडमिशन होऊ शकत नाही.
त्यांचं आरक्षण होत नाही. मी गाडी चालवतो, ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे माझा भिवंडीमध्ये.
बरोबर.
गाड्यांवरती ड्रायव्हर ठेवून मी स्वतः आलेलो आहे, बाईक वरती आलेलो आहे.
कुठून फिया भरणार? लाखा लाखांच्या फिया तुम्ही कुठून भरणार?
या भरून होणार नाहीये.
उद्या मराठ्यांच्या मुलांनी डॉक्टर होऊ नये, उद्या मराठ्याच्या मुलांनी इंजिनियर होऊ नये, या लाखांच्या फिया मराठा कुठून भरणार? आम्हाला आरक्षण आमच्या हक्काचं पाहिजे. आजवर लढलोय तर आम्ही महाराष्ट्रासाठी. इथून पुढे इथून पुढे सरकारला एकच सांगणं आहे, जर मराठ्यांचं आरक्षण व्यवस्थितपणे शांतताप्रिय मार्गाने दिलं नाही तर मराठा महाराष्ट्राला सुद्धा बंद करायचे, विशेषतः मुंबईला बंद करायची ताकद ठेवून चालतो. जय जिजाऊ.
आम्हाला राज आम्हाला राजकीय राजकीय आरक्षण नकोय. आम्हाला शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक आमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल व्हावं, आमच्या मुलांना त्रास होऊ नये आरक्षणामुळे.
सामाजिक आणि आर्थिक आरक्षण हवंय,
आमचे मुलं जे शिकतात ते ना व्यवस्थितपणे शिकलेत, त्यांचं ना व्यवस्थित त्यांना भविष्य उज्ज्वल पाहिजे झालं पाहिजे, त्याच्यासाठी आरक्षण हवंय आम्हाला.
भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे. बस बस बस,
आम्हाला राजकीय नको, आम्हाला कोण नको, काही गरज नाही आम्हाला राजकीयाची.
बरोबर.
आमचं पोट आम्ही एक भाकरी, एक भाजी, झुणका भाकरी खाऊन जीवन हे करण्याची आमच्या ताकद आहे.
भाजी भाकरीवर आम्ही पाहू. जय.
जय जिजाऊ, जय शिवराय.